नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनेलवर आपले स्वागत आहे. ईद हा संपूर्ण मुस्लिम समुदायासाठी खूप पवित्र आणि आनंदाचा सण आहे आणि या सणाच्या दरम्यान बोकडांची निवड खूप महत्त्वाची असते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत पवित्र ईदसाठी बोकड निवडताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्यात. शेळीपालन करताना पवित्र ईद हा सण हा एक महत्त्वाचा सण मानला जातो, कारण या सणात बोकडची कुर्बानी दिली जाते. त्यामुळे या सणात बोकडाला भरपूर मागणी असते. त्यामुळे बरेच शेळी पालन करणारे आपला माल फक्त ईद या सणासाठीच तयार करतात. बऱ्याच वेळा शेळी पालकांना ईदसाठी लागणारे बोकड कसे निवडावे व ईदसाठी कशा बोकडाला मागणी असते हे माहीत नसते. यामध्ये बरेच तर्क वितर्क आहेत, त्यामुळे बरेच शेळी पालन करणारे गोंधळलेले असतात. खालील काही मुद्दे आहेत की जे ईदसाठी बोकड निवडताना किंवा विकताना लक्षात ठेवावे. कुर्बानीसाठी बोकड हा एक वर्षापेक्षा जास्त असावा. बोकडाचे दोन्ही डोळे हे व्यवस्थित असावे. बोकडाला एक डोळा नसावा किंवा तो आंधळा नसावा. बोकडची शेपूट ही पूर्ण असावी, ती कटलेली नसावी. बोकडाचे कान हे कटलेले नसावे. बोकडच्या शरीरावर गाठी किंवा हाड हे तुटलेले किंवा त्यावर गाठी नसावीत. बोकडाचे शिंग हे तुटलेले नसावे. जर बोकडाला जन्मतः शिंग नसतील ते ईदसाठी चालते. खच्ची केलेले बोकड हे कुर्बानीसाठी चालते. बंजर प्रजनन अक्षम प्राणी ईदला चालते. बिना दाताचा बोकड हा ईदला चालत नाही. जर बोकडाचे काही दात तुटलेले असतील तर तो ईदसाठी चालतो. जर जास्तच दात तुटलेले असतील तर तो ईदसाठी चालत नाही. जर जन्मतः जर कान नसतील तर तो बोकड ईदसाठी चालतो आणि जर बोकडाला कान हे लहान असतील तर तोही ईदला चालतो. अशक्त आणि न चालता येणारे बोकड किंवा जखमी बोकड ईदला चालत नाही. जर कुर्बानी देताना किंवा कुर्बानीच्या ठिकाणी नेताना जर बोकड जखमी झाले तर ते ईदला चालते. जर कुर्बानी करण्यासाठी घेतलेले बोकड हे व्यवस्थित असले पण ईदच्या आधी काही कारणास्तव ते जखमी किंवा काही अपघात झाला व त्याला विकत घेणाऱ्या मालकाची आर्थिक स्थिती चांगली नसेल तर तो बोकड ईदला चालतो. आणि जर मालकाची आर्थिक स्थिती चांगली असेल तर त्या जखमी बोकडच्या बदल्यात दुसरा बोकड ईदला घ्यावा लागतो. बोकडाची निवड काळजीपूर्वक आणि योग्य प्रकारे केली तर तो आपल्या परिवारासाठी आणि सणासाठी भाग्यशाली ठरू शकतो. आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्हाला ईदसाठी बोकड निवडताना काय काय गोष्टी लक्षात ठेवाव्यात हे शिकायला मिळालं असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. पुढील व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला जॉईन करा.